लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य showroom S R footwears, I C I C I बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी. केंद्र शासनाच्या दूरसंचार विभागाने गहाळ झालेल्या व चोरी गेलेल्या मोबाईलची माहिती मिळावी म्हणून सी I R portal सुरू केले आहे. त्याद्वारे मिळालेल्या माहितीचे तांत्रिक विश्लेषण करून सोलापूर शहर पोलिसांनी तब्बल शेहेचाळीस लाख वीस हजार रुपयांचे मोबाईल शोधले आहेत. सी I R पोर्टलद्वारे व तांत्रिक विश्लेषण करून सोलापूर शहर पोलिसांनी त्यांच्या हद्दीतून गहाळ झालेले व चोरीला गेलेल्या मोबाईलची माहिती मिळविली. त्यानंतर शहर पोलिसांनी ते मोबाईल हस्तगत करण्यासाठी पथके परजिल्ह्यात, परराज्यात पाठविली. तत्पूर्वी मोबाईल चोरी किंवा गहाळ झाल्याच्या ज्यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिल्या होत्या, त्यांच्याकडूनही पोर्टलवर माहिती भरून घेतली. त्यासाठी तक्रारदारांना C E I R dot government dot dot in या संकेतस्थळावर माहिती भरण्याचे आवाहन पोलिसांनी केले होते. ज्यांचे मोबाईल गहाळ किंवा चोरी झाले आहेत, त्यांनाही या संकेतस्थळावर मोबाईल संबंधी माहिती भरण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. दरम्यान, शहर पोलिसांनी तपासाअंती दोनशे एकतीस मोबाईल हस्तगत केले आहेत.